युनेस्कोच्या यादीतील भारतीय वारसा स्थळे. युनेस्को म्हणजेच संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना जागतिक वारसा स्थळांची यादी तयार करते. यामध्ये सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक महत्त्व असलेली स्थळे समाविष्ट केली जातात. भारत हा जगातील विविधतेने नटलेला देश असून युनेस्कोच्या जगातील वारसा यादीत भारतातील 40हून अधिक स्थळांचा समावेश आहे. युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणजे काय? जागतिक वारसा स्थळ म्हणजे असे स्थान जे जागतिक महत्त्वाच्या सांस्कृतिक किंवा नैसर्गिक वारशाचे प्रतीक मानले जाते. यामध्ये प्राचीन मंदिरं, वास्तुकला, निसर्गरम्य स्थळ तसेच ऐतिहासिक महत्त्वाची ठिकाणं समाविष्ट आहेत. भारतातील युनेस्को वारसा स्थळांचे प्रकार. सांस्कृतिक स्थळे, कल्चरल साईट, भारतीय संस्कृतीचे महत्त्व अधोरेखित करणारी स्थळे. नैसर्गिक स्थळे, नॅचरल साईट, पर्यावरण, जैवविविधता आणि निसर्गाच्या सौंदर्याची उदाहरणे. मिश्र स्थळे, मिक्स साईट, सांस्कृतिक आणि नैसर्गिक महत्त्वाची स्थळे. भारतातील प्रमुख युनेस्को वारसा स्थळे. सांस्कृतिक स्थळे. अजिंठा लेणी, महाराष्ट्र, जागतिक प्रसिद्ध असलेले बौद्ध लेणी, भित्तिचित्र आणि शिल्पकलेसाठी प्रसिद्ध. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात तयार करण्यात आली. एलोरा लेणी, महाराष्ट्र, हिंदू, जैन आणि बौद्ध धर्माचे संगमस्थळ. कैलास मंदिर संपूर्ण पर्वत कापून तयार केलेली वास्तू. ताजमहाल, उत्तर प्रदेश, प्रेमाचे प्रतीक, मुघल सम्राट शहाजहानने बांधलेले. संगमरवरी रचना आणि स्थापत्यकलेसाठी जगभर प्रसिद्ध. खजुराहो मंदिर, मध्य प्रदेश, चंदेल राजवटीने बांधलेली मंदिरे, कामसूत्रातील शिल्पकलेसाठी प्रसिद्ध. सांची स्तूप, मध्य प्रदेश, सम्राट अशोकाने बांधलेले बौद्ध स्तूप, बौद्ध धर्माचा वारसा दर्शवणारे स्थान. जयपूर, राजस्थान, गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. राजवाडे, बाजार आणि ऐतिहासिक किल्ले.
कोणार्क सूर्य मंदिर, ओडिशा. रथाच्या आकाराचे मंदिर सूर्यदेवाला समर्पित आहे. कलिंग स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे.
नैसर्गिक स्थळे, नॅचरल साईट. सुंदरवन राष्ट्रीय उद्यान, पश्चिम बंगाल, रॉयल बंगाल टायगरचे घर, जगातील सर्वात मोठ्या मॅनग्रोव्ह जंगलांपैकी एक. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, आसाम, एकशिंगी गेंड्याचे प्रमुख स्थान, जैवविविधतेने नटलेले उद्यान. केवलादेव राष्ट्रीय उद्यान, राजस्थान, पक्षी अभयारण्य म्हणून प्रसिद्ध, स्थलांतरित पक्ष्यांचे प्रमुख ठिकाण. नंदादेवी आणि फुलों की घाटी, उत्तराखंड, हिमालयातील सुंदर निसर्गदृश्य, जैवविविधतेसाठी प्रसिद्ध.
मिश्र स्थळे, मिक्स साईट. कांचनजंगा राष्ट्रीय उद्यान, सिक्कीम. सांस्कृतिक महत्त्व आणि नैसर्गिक सौंदर्य यांचे मिश्रण. भारतातील पहिले मिश्र वारसा स्थळ. महत्त्व. भारतीय वारसा स्थळे जागतिक पातळीवर भारताचा सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा दाखवतात. यामुळे पर्यटनाला चालना मिळते. वारसा स्थळांच्या संरक्षणासाठी जागतिक पातळीवर निधी मिळतो. युनेस्को वारसा स्थळांची संख्या 2024पर्यंत. भारतातील वारसा स्थळांची संख्या 40, 32 सांस्कृतिक, 7 नैसर्गिक, 1 मिश्र. भारत हे जगातील 6व्या क्रमांकाचे देश आहे, ज्याच्याकडे सर्वाधिक वारसा स्थळं आहेत. वारसा स्थळांचे संरक्षण. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI आणि युनेस्कोच्या सहकार्याने या स्थळांचे संरक्षण केले जाते. वाढत्या पर्यटनामुळे होणारे प्रदूषण टाळण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या जातात.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.